तोडले आम्ही आणि खाणार येऊ काय नाही महेश, काय विषय?
बरोबर आहे.
तोडलं का ना?
ह्यो आमदार फुकटचा खाणार.
फुकट खाणार नाही, पैसेवाला. काय काय बोला बघा, कसा खाते बघा बघा.
बोलणार असेल ना तर त्याच्या इथंच जाऊन आलो.
आजचा दुसरा ब्लॉग आहे. आम्ही चाललोय अलिबागला. हे बघा ही गँग, ह्यो आमदार आहे आमचा. आमदार पैसेवाला आहे असं समजू नका तुम्ही.
अरे मतलब
याचा PA,
2000 रुपये पगार आहे महिन्याला.
तो आपण उसके टाइमपास हो जाता.
ह्यो खासदार आहे आणि ह्यो चालतोय.
समझा मालूम है क्या वो
वायला दिसतंय मी काय.
रुको जरा, सबर करो.
अलीबाग में कैसा बोला समझ मेरे को.
निघालोय. बघू शकता, चाललोय आता आम्ही.
ललित सांगितलं ना मला.
भेटू आता.
प्लॅन फिस्कट होत.
1 hour later.
A few moments later.
Finally आम्ही पोहोचलोय. कुठला बीच रे?
kashit beach.
Kashid बीचला. आमची गाडी थंडी होत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, फुल रेडी मध्ये आहे. चष्मा विश्मा घेऊन आला डायरेक्ट.
नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
पोरगा फॉर्म मध्ये आहे. ते आमदार, आमदार घड्याळ बघू शकता तुम्ही. दाखव ना घड्याळ.
पीएला दाखव ना पर्सनल.
घड्याळ तर दाखव तुझं आम्हाला. आमदार लोकांना घड्याळ आहे बघा. विचार करणार नाही तुम्ही, 25 करोडचा घड्याळ आहे तो. चला भेटू आता. फ्रेश वगैरे हो आम्ही. कुठून येते?
कर ना vlog बनव.
काय बघा कसं चढलाय जो जो.
A few moments later.
गायला आम्ही आलोय आता बीच वर आहे बघा. ए ए, आणि मीच आहे ते बघा, ते लोक कसे तिकडे काय आहे का हे बघा, इकडे असे बॅग मधीच टाकून गेली, नाही तर आम्ही येई. चला आता आम्ही पण जातो, एन्जॉय करू, तुम्ही पण एन्जॉय करा.
2 hours later.
तर आम्ही आता जेवण निघालोय.
1000 रुपये.
तुझ्या म्हातारा अजून काहीतरी खाऊ रात्री.
भेटू मग आपण बीचवर आता.
A few moments later.
So आम्ही आता याच्या घरी आलो मित्राच्या. आंबे तोडायला गेलता ह्यो, आंबे तोडायला.
आंबे आम्ही तोडले आता.
आंबे तोडले दाखवतोय बघा.
चला या, आपण तुम्हाला दाखवतो. यो इथं गेशमा आमच्या कापतोय आमदार.
ते आमच्या आमदारला आंबे कापा लावला आहे. आमदारला आंबे कापा लावला आहे.
हे बघा, यो यो आमच्या आमदार इथं आंबे कापतोय.
बघा बघा बघा, भावासो एक नंबर आहे. याच काम आम्ही करायचे
यो
प्लीज, ये अच्छा नहीं.
असं याचं म्हणणं आहे.
पाहुण्यांची काही सोयच नाही.
इज्जत नाही. हा, बघा हे बघा, याचं तोंड बघू शकता बघा. यो तो चांगला आहे आपला.
कधी
हे बघा, असं असं याला कामच करायला
अरे बाटा कोण
एवढं टाकायला सोडून एवढं टाकता बघा. किती कंजूस बोलायचं त्याला बघा, किती कंजूस आहे हो. कंजूस आहे किती बाव कसं असतं बघा तोंड. आणि तो आपला दुसरा कुठे गेला?
बाकी काय नाही, झोपले ते.
ते झोपले, त्यांना जाऊ दे. तो आपला तन्मय कुठे गेला?
अरे तन्मय कुठं किती?
तन्मय
तन्मय
तन्मय तन्मय इकडे गेलाय.
तन्मय तन्मय
तन्मय
तन्मय झोपला वाटतं आतमध्ये.
हे बघा, इकडे गेलाय पोरगा, झोपला आतमध्ये.
टाकू लगेच सांगते.
अरे आवाज तर झोपलाय काय निवडून ते.
म्हणून आम्ही सकाळपासून झोपलो नाही आणि बाथरूम मध्ये जाऊन झोपलाय तो.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
एवढं मोठं मोठे आहे
चला आता आम्ही खाऊ, भेटू
फुकटचा
चला
जेवण करताना.
खावा.
हे बघा, तोडले आम्ही आणि खाणार येऊ काय नाही म्हणजे काय विषय तोडलं का नाही आपण?
बरोबर आहे भाई, यो आमदार फुकटचा खाणार.
फुकट खाणार नाही, पैसेवाला काय काय बोला बघा, कसा खाते बघा बघा.
काही खायला
तोडले आम्ही, आम्हाला नाही देत, स्वतः खाते बघा.
भिकारी माणसांना खायला देत नाही ना.
बघा आता बेइज्जती करताय
बंद कर ना तुझ्या आईला.
A few moments later.
काय बघू रे हा? काय बघू?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तो काय आम्ही आता चाललोय जेवण आणायला.
Right right.
हे काय घरामध्ये काय ठेवत तर नाही, मग बाहेर झाला लागतंय.
बाकी गावाला तेवढा बघता ते दहशत आहे.
आम्हाला मागे बसवलं आता यांनी. स्वतः पुढा बसलाय, रवी पुढा बसलाय.
आमदार यो
आमदार तर उठायचं नावच घेत नाही, काय सांगू तुम्हाला.
अरे यांनी शाले टाईप केलाय, बघ ना सगळीकडे मोठ्या मोठ्या केल्या.
बसलाय असं काय उठायचं नावच नाही घेत आहे तो.
जाऊ द्या, भेटू आता आम्ही जेवताना.
पडशील आहे.
नको. काढ.
A few moments later.
So आता आम्ही चाललोय घरी. आमची ट्रिप संपले, सकाळ झाली. आता किती वाजले रे सकाळचे? दाखव, टाइम दाखव लवकर. 6 वाजले. आता आम्ही निघतोय.
पडल बघ, पडल बघ.
झोपेत उठत आम्ही. मागं मागं बसलो आम्ही मागं बसलेलो म्हणून हे आमदार मागं बसायचं नावच घेत.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.